स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी करा या झाडाला स्पर्श व मिळवा धन संपत्ती आणि या त्रिदेवांचा आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, 31 मार्चला स्वामी प्रकट दिन येत आहे. आपण या स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामींना प्रसन्न करण्यासाठी खूप काही सेवा करू शकतो. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी दत्ततत्व हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी कोणतीही इच्छा स्वामींकडे मागितली तर स्वामी लगेच पूर्ण करतात. स्वामी समर्थांना श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार मानले जातात. चैत्र शुद्ध तृतीया ही स्वामी महाराजांचं प्रकट होण्याची तिथी मानली जाते. कर्दळी वनात स्वामी महाराज औदुंबराच्या झाडाखाली प्रकट झाले, त्यामुळे औदुंबर हे अतिशय पवित्र झाड मानले जाते. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. औदुंबराचे झाड हे दत्त महाराजांना अतिशय प्रिय होते. स्वामी भक्तांचे असे मत आहे की औदुंबराच्या झाडाखाली स्वामी समर्थ असतात, म्हणून औदुंबराच्या झाडाला खूप महत्त्व प्राप्त आहे. औदुंबराच्या झाडाचा चीक किंवा त्याचं फळ खूप उपयोगी असते. पौर्णिमेला किंवा गुरुवारी औदुंबराच्या झाडाखाली बसून दत्त नामाचा व श्री स्वामी समर्थ नामाचा जप केल्याने भक्तांच्या संकटाचे निवारण होते. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी जर औदुंबराच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घातल्या तर भक्तांना स्वामींची कृपा प्राप्त होते व झाडाला स्पर्श करून आपली इच्छा सांगितली तर ती नक्कीच पूर्ण होते. आवळ्याचे वृक्ष. वास्तुशास्त्रानुसार आवळ्याच्या झाडाखाली बसून भगवान दत्तात्रय व स्वामी समर्थांनी उपासना केली होती, त्यामुळे आवळ्याच्या झाडालाही खूप महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाजवळ गेल्याने धन संपत्ती आणि मानसिक शांती मिळते. घरासमोर आवळ्याचे झाड लावणे खूप शुभ असते. आवळ्याच्या झाडामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आवळ्याच्या झाडाला स्पर्श केल्याने धनसंपत्ती मिळते व या झाडाला पाणी घातल्याने पुण्य प्राप्त होते. तुम्हाला जर भगवान दत्तात्रय व स्वामी समर्थांचा सदैव आशीर्वाद हवा असेल तर मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पिंपळाचे झाड. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचे व भगवान दत्तात्रयांचे प्रतीक मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास पितृदोष शांती होतो आणि आर्थिक स्थिती सुधारते. जर आपलं एखादं काम पूर्ण होत नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली बसून भगवान दत्तात्रय व भगवान विष्णूंना प्रार्थना करावी तर ते काम लगेच पूर्ण होते. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्याने आपली मनोकामना लवकर पूर्ण होते व घरात लक्ष्मी स्थिर राहते. पिंपळाचे झाड हे भगवान विष्णू व महादेव आणि भगवान दत्तात्रयांचे प्रतीक आहे. त्यामुळे या झाडाला स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी स्पर्श केल्यास आर्थिक वृद्धी होते. पिंपळाच्या झाडाखाली बसून श्री स्वामी समर्थ व दत्तात्रय भगवान यांचे नामस्मरण करावे. ज्यांचे मुलं चिडचिड करतात किंवा घरात सतत कटकटी होतात त्यांनी या झाडाला 7 प्रदक्षिणा घालून पाणी घालावे व या तिघ देवांचा आशीर्वाद मिळवावा. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी औदुंबर व पिंपळाच्या झाडाजवळ दिवे लावावेत. याने स्वामी समर्थांची व भगवान दत्तात्रयांची कृपा प्राप्त होते.